करण्याची आवश्यकता आहे.
हे बिंदू नामावलीची काय अडचण आहे मग?
हा तर खूप मोठा विषय, सगळ्यात मोठा आता घोटाळा राज्यामध्ये आहे तो रोस्टर तपासणीचा घोटाळा आहे.
हं.
म्हणजे काय आपला नियम काय आहे की मेरिटमध्ये जो येणारा मुलगा आहे, मेरिटमध्ये म्हणजे समजा आता ओपनचं मेरिट 98 लागलं 100 पैकी, 98 ओपनमधल्या मुलाला पण पडलं, 98 SC ST OBC VJNTच्या मुलांना पडलं, तर ते ओपनमध्ये त्या मेरिटवरती जाणं, त्यांना SC ST म्हणायचंच नाही.
हं. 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 हं.
म्हणजे जो मेरिटनं आहे, गुणवत्ता जो प्राप्त करतोय तो ओपनच्या लिस्टमध्ये येणार आणि मग परत STची लिस्ट लागणार, मग परत SCची लागणार, OBCची लागणार, VJNTची लागणार, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्या ते त्या प्रवर्गातली मुलं तिथं जाणार.
हं. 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 हं.
परंतु होतंय काय, जी मुलं आरक्षित जागेतली आहेत परंतु अनारक्षित जागेमध्ये मेरिटने येत आहेत त्यांना परत बिंदू दाखवताना तुम्ही परत कास्टवरती दाखवताय, म्हणजे आमच्या मुलांना न्याय मिळणार नाही ना.
हं. हं. हं.
SCच्या मिळणार नाही, STच्या मिळणार नाही, OBCच्या आणि VJNTच्या जागाच रिक्त होणार नाहीत.
हं. हां.
ही घोटाळा ठरवून करायला लागले लोक. आता shikshak bharti निघाली, आता समजा उदाहरणार्थ धनगर समाज, धनगर समाजाला 3.5% जागा येणं अपेक्षित आहे, येत नाहीत ना.
हं. हं.
आता पुणे जिल्ह्यामध्ये, आता पुणेमध्ये आपण बसलोय, पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्या 30 वर्षामध्ये अनारक्षित जागेवर आरक्षित माझा एक पण मुलगा काय टॅलेंट असेल का नसेल कुणाकडं, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्यांच्याकडे एवढं टॅलेंट होतं, त्यांच्या जमातीतला एखादा तर पोरगा असेल का नसेल त्या पात्रतेचा की जो पुणे महानगरपालिकेमध्ये ओपन मेरिटमध्ये येईल, एक पण जागा नाही, म्हणजे मोठा घोटाळा आहे.
हं. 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 हं.
म्हणजे तुम्ही 2-2 3-3 लाख जर जागा काढल्या तरी तुम्ही जागा देऊ शकत नाही ना, कारण तिथं बसणारा सरकारी बाबूंनी हे सगळं तुम्हाला त्या जागेवरती शिफ्ट केलंय.
हं.
मोठा अन्याय सुरू आहे आता, आणि म्हणून मी सारखा त्या विषयावरती आवाज उठवतोय, परंतु त्याला अजून यश आलं नाही.
हं.
तर मला सगळ्या आमदारांना विनंती करायची आपल्या माध्यमातून, OBCच्या, SCच्या, STच्या, अरे एकत्रितपणे यावरती बोललं पाहिजे ना सगळ्यांनी.
हं. हं.
बरं, हे काय आपण चुकीचं मागत नाही, संविधानानं दिलेला अधिकार आहे आणि त्यामध्ये जर अन्याय होत असेल, अधिकारी लोक अन्याय करत असतील.
हं. हं.
परवा तरी असा प्रसंग घडला आरोग्य विभागाचा, बदलीमध्ये बिंदू दाखवला त्यांनी. अरे बिंदू कशात आहे? बिंदू तुम्हाला नोकरीला नियुक्ती देतानाचा बिंदू ठरवला, बदलीत.
हं.
2-3 वेळा मी तिथंच गेलो, त्या अधिकाऱ्यांशी भेटलो, बोललो, त्यांनी न्याय दिला नाही. परत मंत्री महोदयांच्याकडे बसलो आणि मग बसून ठरलं आणि मग ते त्या पद्धतीने निर्णय सरकारने घेतला.
हं.
आणि लोकांच्या मध्ये पण याबद्दलची जागृती पाहिजे. जे नोकरीला त्यांना पण माहीत नाही बिंदू नामावली काय आहे, रोस्टर कसा भरला जातो, रोस्टर तपासणी कशी केली जाते, रोस्टरमध्ये घोटाळा कसा केला जातो.
हं.
हे प्रत्येक शिकलेल्या जी सर्व्हिसमध्ये लोक आहेत त्यातल्या 100 मधल्या किमान 10 लोकांना तर याचं नॉलेज पाहिजे.
हं.
याचं जर नॉलेज नसेल तर तुम्हाला 100% फसवतात आणि अधिकारी एकदम असे मस्तवालपणा करतात या विषयामध्ये.
हं. असे प्रकार आता तुम्हाला पुण्यातनं दिसून आला, पण इतर भागातही.
नाही नाही, पुणा नाही, राज्यातला सांगतो मी, एक उदाहरण सांगितलं पुणे महानगरपालिका.
हं, हं, हं.
आता सोलापूरची जिल्हा परिषद, पूर्वी डायरेक्ट वस्ती शाळेवरती शिक्षक घेतले, डायरेक्ट ते सरपंचांनी भरलाय, त्यानं काय कुठल्या कास्टचा बघितला नाही ना.
हं. हं.
आता तो त्याला विकल्प मागायचा आहे, तुला कुठं दाखवते, ओपनमध्ये की कास्टवरती?
हं.
त्यांना लिहून दिलं मला ओपनवरती दाखवा, तर ओपनवर दाखवा, दाखवलं नाही. धनगरांची 200-250 मुलं आहेत, त्यांना तुम्ही कास्टवरती दाखवलंय. अरे अजून 20 वर्ष तिथं जागा रिक्त होणार नाहीत, अजून 20 वर्ष जागा रिक्त होणार नाहीत.
हं.
सांगलीमध्ये तीच परिस्थिती आहे, नाशिकमध्ये ती, सगळीकडे राज्यभर.
हा विषय कुणीतरी सिरियस घेण्याची आवश्यकता. मी 2-3 वेळा लक्षवेधी मांडली, त्यात पण मला उत्तर मला अपेक्षित आहे तसं मिळालं नाही. म्हणजे अधिकारी खालनं सांगतात तेच लोक सांगतात. अरे पण असं नाही ना, ह्याच्यात कुठंतरी पारदर्शकता असली पाहिजे आणि मोठा गंभीर गुन्हा आहे हा.
या सगळ्या मुद्द्यांवर तुम्ही आवाज उठवताय किंवा जो काही संघर्ष सुरू आहे या गोष्टींवरनं, धनगर समाजातील इतर नेते किंवा इतर नेतृत्व नाहीये यावरती आवाज उठवणार?
त्यांच्याकडे पण विषय गेला तर बोलतील ते विषय.
अच्छा, आपण पुन्हा तुमच्या निवडणुकीवरती.